आधुनिक भारताचा इतिहास. वास्को the gamma हा पोर्तुगीज प्रवासी इसवी सन 1498मध्ये भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत बंदर येथे आला. जलमार्गे भारतात आलेला हा वास्को the gamma पहिला पोर्तुगीज खलाशी आहे. इंग्रजांनी आपली भारतातील पहिली वखार सुरत येथे स्थापन केली होती. इंग्रजांनी दक्षिण भारतातील आपली पहिली वखार इसवी सन 1611मध्ये मच्छलीपट्टणम येथे स्थापन केली. इंग्रजांच्या मद्रासमधील वखार तेथे बांधलेल्या किल्ल्यामुळे फोर्ट सेंट जॉर्ज नावाने प्रसिद्ध होती. इसवी सन 1699मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने बंगालमधील गोविंदपूर, सुतानुती व कालिकाता या तीन गावांची जमीनदारी मिळवली. याच गावांचे पुढे कोलकाता या शहरात रूपांतर झाले. इसवी सन 1602मध्ये डचांनी युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. इसवी सन 1757मध्ये प्लासी येथे झालेल्या लढाईत विजयामुळे भारतातील ब्रिटिश साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. 23 जून 1757 रोजी भारतातील मध्ययुगाचा अस्त होऊन अर्वाचीन युगाचा प्रारंभ झाला. हे उद्गार सर जदुनाथ सरकार यांचे होते. इसवी सन 1764मध्ये झालेल्या बक्सारच्या लढाईतील निर्णायक विजयाने इंग्रजांच्या भारतातील राजवटीचा पाया पक्का झाला असे म्हटले जाते. इथे काही तारखा आहेत, त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. प्लासीची लढाई 23 जून 1757मध्ये झालेली होती. तसेच वांदिवॉसची लढाई 22 जानेवारी 1760 व बक्सारची लढाई 22 ऑक्टोबर 1764 या दिवशी झालेली होती. पुढे सांगितले, शहा आलमने ईस्ट इंडिया कंपनीस बंगाल, ओरिसा, आत्ताचा ओडिसा म्हणून ओळखलं जाणारं हे राज्य आहे, आणि बिहारची दिवाणी बहाल केली. कोणत्या वर्षी? तर इसवी सन 1765. इतकी भ्रष्ट राजवट जगाच्या पाठीवर कुठेही झाली नसेल. रॉबर्ट क्लाईव्हच्या बंगालमधील दुहेरी राज्यव्यवस्थेच्या संदर्भात हे उद्गार काढणारे सर जॉर्ज कॉर्नवॉल हे होते. पक्क्या मालाची मक्तेदारी इंग्लंडकडे आणि कच्च्या मालाची सातत्याने पुरवठा करण्याची जबाबदारी भारतावर, ही इंग्रज अर्थनीती खऱ्या अर्थाने याच्याच काळात सुरू झाली. कोणाच्या? तर रॉबर्ट क्लाईव्हच्या. ब्रिटनचा पंतप्रधान विल्यम पिट्ट याने रॉबर्ट क्लाईव्ह याचा ए हिवन बॉर्न जनरल या शब्दात गौरव केला. दुहेरी राज्यव्यवस्था निर्माण करून क्लाईव्हने दरोडेखोरांचे राज्य निर्माण केले, असे सरदार पन्नीकर यांनी म्हटले.
ब्रिटिश पार्लमेंटने रेग्युलेटिंग ॲक्ट किंवा नियामक कायदा संमत केला. इसवी सन 1773मध्ये तो कायदा संमत केला होता. क्लाईव्हने सुरू केलेली दुहेरी राज्यव्यवस्था रद्द केली. तर रद्द करणारे कोण होते? Warren Hastings. जिल्हा न्यायालयांची स्थापना सर्वप्रथम करण्याचे श्रेय वॉरन हेस्टिंगकडे जाते. वॉरन हेस्टिंगने सदर निजामत अदालत कुठे स्थापन केली होती? तर ती केली होती मुर्शिदाबाद. कोणाच्या कारकिर्दीत आग्रा येथे अपिलाच्या न्यायालयाची स्थापना केली गेली? विल्यम बेंटिक यांच्या कारकिर्दीत. सार्वजनिक सेवेत भारतीयांचा समावेश करण्याचे धोरण स्वीकारणारा पहिला governor general Lord William Bentinck हा होता. लोकसेवकांच्या प्रशिक्षणाच्या उद्देशाने इसवी सन 1800मध्ये लॉर्ड वेलस्ली याने कोलकाता येथे फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना केली.